करून आणलं होतं बरोबर. अशाने समाज टिकन का? समाज मोठा करायचा आहे, समाजाला चंद्रसूर्य आहे तोपर्यंत द्यायचंय, असं मिळेल का? मेहनत घ्यावं लागेल. मा दुखत आहे राव, दुखत असून मी झोपत नाही, लेकराबाळासाठी जीवदान द्यायला तयार आहे. तुम्ही तर धडधाकट आहेत, तुम्ही तर माझ्यापेक्षा शंभर पावलं पुढं पळायला पाहिजे. लोक जळाले पाहिजे, आपल्याला जळाले पाहिजे, त्यांना असं वाटलं पाहिजे इकडचे कशाला बोलत येत रे, जाणं तुम्हाला घरी जायचं तर तुम्हाला अक्कलच कळानाच आणखी, पण जातीचं किती वाटलं व्हायला लागलं, इकडून या, काही करा रस्ता इकडं, बनवा इकडं, इकडून रस्ता करा भाऊ, या यांना रस्ता
पाठीमागून पण रस्ता आहे, तिकडून या ना, तिकडे समोर. हो दादा,
पाठीमागून या, पलीकडून रस्ता यायला, पलीकडून या, समोरून या. उठायचंच नाही कोणी आता, जातीचं कल्याण होत तर कोणी उठायचं नाही.
जागा रिकामी हो बंधू, इकडून पण येऊ द्या. मागून रस्ता आहे, सांगितलं त्यांना माहिती आहे.
खुर्च्या आणा ते कोणच करून बसा माग. जात संपूर्ण द्यायचे बाबा आपल्याला काही करू, जातीचे लेकर मोठं करणं जबाबदारी आपली. माना पाळाला भुकायचं नाही. चला काय काय हिंगोली सांगा, काय काय तयारी चालली, कशी केली आता सांगा, लोकांना ऐकून द्या. मग मी सांगतो तुम्हाला इथून पुढं काय करायचं, तुम्ही जे नाही केलं त्याला काय करायचं ते सांगतो. मी एका शब्द सांगितलं होतं तुम्हाला, माझ्या आजारी असून सुद्धा मी जर एवढं पळतो म्हणल्यावर तुम्ही किती तुटून पडायला पाहिजे.
दादा, तालुका वाईज नियोजन केलेलं आहे आम्ही.
इकडच्या बाजूचे जे आहेत ना बांधव, त्यांना म्हणा इकडून या. हा नाही नाही, पलीकडं आरडा चालू आहे तिकडं. अरे बाबा तिकडून या म्हणा, तिकडून रस्ता आहे ना, मागं सगळं मोकळं देणार, ते काय बस बसणार नाही तर लय लय नाही तर या म्हणा तिकडं मागून.
उघड आहे, उघड आहे,
उघड आहे का दार ते?
उघडच आहे, तिकडून या म्हणा फक्त, तितक्या लांब.
पटांगणाला बसलं तरी चर्चाच करायची, खोलीत बसलं तरी चर्चाच करायची. अरे मला लय उठता फिरता येत नाही, काय सांगावं तुम्हाला, तिकडून इकडं इकडून तिकडं तेवढ्याच चक्कर येते. या म्हणा इकडचे लवकर, इकडून या म्हणा लवकर, मग सुरू करायला आपल्याला बैठक. आपल्या तिथं जाऊन सांगा दोन चार जण, इकडून येता येते म्हणा, तिकडून या मागून मोकळं आहे. करा सुरू.
माईक आहे का? हा या.
Hello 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 hello. आज आपल्या हिंगोली नगरीमध्ये आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होऊन आताच आपण पत्रकार परिषद पाहिलेली आहे आणि यानंतर आपण दिवसभर दादा इथेच थांबणार आहेत, आपल्या सगळ्यांचे प्रश्न ऐकून घेणार आहेत, त्यामुळे पुढे येण्यासाठी कुणीही गडबड करायची नाही. आता आपण आपल्या तालुका वाईज आपण जे मुंबईला जाण्यासाठी नियोजन केलेलं आहे ते आपण दादांना सांगणार आहोत आणि त्यानंतर दादा आपल्याला मार्गदर्शक सूचना देणार आहेत. तर दादा, वसमत, हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, शेनगाव असे पाच तालुके हिंगोलीमध्ये आहेत आणि पाचही तालुक्यामध्ये गावोगाव जाऊन आपल्या ज्या टीम आहेत त्या दररोज संध्याकाळी किमान तीन ते चार गावं या पद्धतीनं संपूर्ण गावामध्ये बैठकींचं सत्र सुरू आहे. चावडी बैठका प्रत्येक गावात सुरू आहे आणि प्रत्येक गावामधून टेम्पो, ट्रॅक्टर यांचं नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि अजून पुढच्या कालावधीत सुद्धा जे जे गाव राहिलेले त्या त्या गावात सुद्धा आम्ही आढावा घेऊन जाणार आहोत. या ठिकाणी आता वसमत तालुक्याचं नियोजन सांगण्यासाठी मी नाथराव यांना विनंती करतो.
दार उघडं ठेवा, दार उघडं ठेवा, उघडं ठेवा हे.
वसमत तालुक्याचं नियोजन सांगण्यासाठी मी नाथराव यांना विनंती करतो की त्यांनी वसमत तालुक्याचं नियोजन सांगावं.
जा बाहेर आता.
जय शिवराय. जवळजवळ वसमत तालुक्यामध्ये एकशे बावीस गावं जवळजवळ येतात आणि पन्नास गावं आम्ही जवळपास चावडी बैठका स्वतः जाऊन घेतलेल्या आहेत आणि पन्नास गावच्या ऑलरेडी त्या मराठा सेवक जे निवड केली त्यांनी सुद्धा पूर्ण गाव करून पूर्ण त्या पन्नास गाव झाल्या. वीस बावीस गावचे जे राहिलेले आहेत ते आता या चार दिवसामध्ये करतो. आणि पहिले जे मुंबईला पहिल्या वारीमध्ये निघालते त्याच्यापेक्षा यावेळेस वसमत, कारण हिंगोलीमध्ये वसमत तालुक्यामध्ये जास्त मराठा समाज आहे, तर जवळजवळ आम्ही इथं पन्नास हजाराचा आकडा दिलेला आहे हिंगोलीला, हिंगोलीच्या बैठकीमध्ये की आम्ही पन्नास हजार लोक आणि तेवढे वाहनं आम्ही जे आता उद्या मुंबईला जायचं एकोणतीसला त्याची आम्ही तयारी केलेली आहे आणि वाहनं सुद्धा जवळजवळ नव्याण्णव टक्के लागलेली इथं, म्हणजे थोडे वाहनं राहिलेले इथं. आणि त्या दिवशी हिंगोली हिंगोलीच्या बैठकीमध्ये पूर्ण चर्चा झाली या विषयावर, त्या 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 त्यामुळं पूर्ण वसमत तालुका पूर्ण पिंजून निघणार आहे.
धन्यवाद दादा. वसमत तालुक्यामध्ये जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मराठा समाज आहे आणि त्या प्रत्येक गावामधून जवळपास सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं नियोजन केलेलं आहे आणि आपली टीम सुद्धा खूप सक्रियपणे त्या प्रत्येक गावामध्ये फिरून नियोजन करत आहे. त्यानंतर शेनगाव तालुक्यातून मी गंगाधरराव सरकटे यांना विनंती करतो की त्यांनी शेनगाव तालुक्याचं नियोजन सांगावं. हे माहिती घ्या नाही.
तिथून उठा तुम्ही, ते आवाज जाऊन द्या तिकडं.
सेनगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत दादा सेनगाव तालुक्यामधून आपल्या मराठा समाजाचे ज्या गावामध्ये जास्त मराठा समाज आहे ते ऐंशी गाव आहेत. ते आतापर्यंत आम्ही छेचाळीस गावामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि ते ऐंशी गाव आहे ते ऐंशी पैकी ऐंशी आम्ही शंभर टक्के त्या प्रत्येक खेडेगावामध्ये आम्ही बैठका घेत आहेत. रोजच्या आम्ही चार बैठका घेतो, सहा सात आठ नऊ, चार घंटे चार तास आम्ही रोज रात्रीला बैठका घेतो. आणि त्या बैठक संपल्याच्या नंतर गावकरी यावेळेस दादा एवढे उत्साही आहेत, गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस मुंबईला जास्तीत जास्त संख्येनं सेनगाव तालुक्यातून आपला समाज बांधव निघणार म्हणजे निघणार. दादा आज मी एका पायानं अपंग आहे, तरी समाज म्हणतात तुम्ही एका पायानं अपंग जरी असा एवढी धडपड का करता? मी त्यांना एकच उत्तर देतो, अरे दादा जर उभे राहिले तर दादाचे हातपाय चलचल कापतात, पायऱ्या जर दादा चढत असले तर कमरावर हात देतात. अरे दादाकडे पाहिलं माझ्या पायात जरी ताकद नसली तर माझ्या हातात ताकद आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येनं मुंबईला निघायचं. दादा मी अशी ग्वाही देतो, गेल्या वेळेस बी आपल्या मुंबईच्या रॅलीमध्ये सेनगाव तालुक्यातून माझ्या जवळपास नऊशे वाहनं निघली होती. आता यावेळेस सुद्धा दादा कमीत कमी बाराशे वाहनं निघतील, म्हणजे एका गावातून मोठ्या गावातून दहा वाहनं, पुण्या गावातून पाच, असे शंभर टक्के दादा नाही नाही म्हणले तरी पस्तीस ते चाळीस हजार समाज बांधव सेनगाव तालुक्यातून निघणार म्हणजे निघणार.
धन्यवाद दादा. शेनगाव तालुक्यातून गंगाधरराव आणि त्यांची टीम खरंच खूप मेहनत घेत असते. अशी एकही रात्र नाही ज्या दिवशी ते बाराच्या आधी घरी जातात. दररोज ते प्रत्येक गावामध्ये पिंजून काढतात आणि आज तर नाही तर मागच्या दोन वर्षापासून त्यांची मेहनत आहे. यानंतर कळमनुरी तालुक्यातून मी संतोष रावांना विनंती करतो की त्यांनी आपलं कळमनुरी तालुक्याचं नियोजन सांगावं.
सर्वांना जय जिजाऊ. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आपल्या सहा कोटी जीवाचे काळीज आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांचा आपण खरंच माझ्या कळमनुरी तालुक्यातून येत्या वेळेस माझा कळमनुरी तालुकाच दादाचा येताना रूटला होता, मात्र माझ्या कळमनुरी तालुक्यातील गावा खेड्यातील सगळ्या लोकांनी दादाला सत्कार आणि राख्या बांधून आम्ही मुंबईला येतो म्हणून हे शब्द दिला आणि रात्रीचे उशीर जरी झाला तरी खेड्यापाड्यातील लोक कळमनुरीच्या रस्त्यावर होते, आपले मराठा सेवक आणि तळमळीने दादाची वाट बघत होते आणि फुलाचा हार असो की फुलं उधळीत माझ्या दादाला पाठिंबा देत खंबीरपणे आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये आमचे ऐंशी गाव, आम्ही अल्पसंख्याक जरी असलो आमचे मराठा समाजाचे ऐंशी गाव आहेत. ऐंशी गावातून आमच्या मराठा सेवकांना प्रत्येक मराठा सेवकांना आमचे एक एक सेवक आम्ही दादाच्या आदेशानुसार निर्माण केला. त्या सेवकांना प्रत्येक त्याच्या पद्धतीने गावामध्ये चावडी बैठक घेऊन आपल्याला एकोणीस ऑगस्टला मुंबई जायचं आवाहन केलं आणि त्यांच्या गावामध्ये चार चार नाही हो पाच पाच गाड्या घेऊन येण्याची तयारी आहे. एका घरातून दोन दोन माणसं तीन तीन माणसं येण्याची तयारी आहे आणि ते बी तळमळले आणि कटक आणि आता शंभर टक्के तर गाड्याचं नियोजन लागलंय आणि आमच्या कळमनुरी तालुका दादाच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि हिंगोली जिल्ह्याचाच उद्योग करतो. आज पहिली बार कळमनुरी तोंडातून शब्द आला आणि आतापर्यंत शब्द वापरतो आम्ही हिंगोली कर सेवेची ठाई तत्पर आम्ही हिंगोली कर हा शब्द असतो, परंतु बोलण्याची वेळ आली तालुका म्हणून तालुक्याने आज माझा दादा रात्री जेव्हा नांदेडहून निघले, माझ्या कळमनुरी तालुक्यामध्ये आगमन होतात, दादाचं जंगी स्वागत केलं आणि स्वागत तर होणारच आहे. दादाचं जागोजागी नाही, या महाराष्ट्रात सुद्धा स्वागत होत आहे. कारण की हे तळमळीचं नेतृत्व साडेतीनशे वर्षापासून निस्वार्थ नेतृत्व आपल्या मराठ्याला भेटलं. त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपला खंबीर आहोत. दादा, तुमचा त्याग आणि तुमचा संघर्ष, तुमच्या प्रत्येक डोळ्यातल्या आसूची हे मराठा समाज किंमत मोपणार म्हणजे मोपणार. कारण की आमच्या लेकरासाठी, आमच्या लेकराच्या भविष्यासाठी तुम्ही रात आणि दिवस तळमळता. सगळं आयुष्य तुमचं आमच्या लेकरासाठी. आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा माणूस आपल्या घरादाराची काळजी न करता रात दिवस हा माणूस आपल्या लेकराचं फक्त भविष्य बघतो आणि आपल्या लेकरासाठी हक्काचं आरक्षण करायला चलो मुंबईचा नाराज. या गोष्टीला मी सगळ्यांना तुम्हाला कळमनुरी किंवा हिंगोली जिल्ह्यातील सगळ्या मराठा समाज बांधवाला मी सांगतो, एकोणतीस तारीख तुमच्या आमच्या काळजावर कोरलेली आहे. या तारखेला जर घरी कोणी राहिला तर आपल्या मराठ्याचं, आपल्या लेकराचं भविष्य हटेल. याकरता सर्वांना घरातून तीन तीन चार चार जण उठा, एक घर एक गाडी हे उद्देश ठेवून मुंबईच्या दिशेने चला, दादाच्या पाठीमागे चला. ही जेवढी कळकळीची विनंती करतो. माझा कळमनुरी तालुका सक्षम आहे आणि तो लाखोच्या संख्येने निघेल. कमीत कमी पन्नास ते साठ हजार लोकसंख्या आमची आमची हिंगोलीच्या दिशेने राहील. दादा, हे तुम्हाला मी गवाही देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. कळमनुरी तालुक्यात सुद्धा सर्व टीम गावोगावी फिरत आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या ग्रामस्थांना मार्गदर्शन करून, तसं तर मार्गदर्शन खरं तर करायची गरजच नाही, फक्त जाण्याचं नियोजन काय आहे ते फक्त सांगण्याचं काम आपली टीम करत आहे. यानंतर औंढा तालुक्यातून बाळासाहेब बोंगाणे यांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं आणि औंढा तालुक्याचं नियोजन सांगावं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या औंढा नागनाथ तालुक्यामध्ये आम्ही जवळपास दहा दिवस झाले चावडी बैठका चालू केलेल्या आहेत. प्रत्येक गावामधून चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काल आम्ही आसुंदा या गावी दहा वाजता पोहोचलो होतो. दहा वाजता आपल्यासारख्या माणसाला ऐकण्यासाठी मंदिर भरून लोक थांबलेले होते. म्हणजे याच्यातून सगळ्यांनी लक्षात घ्यायचं की आपलं आंदोलनाचं जे पहिलं पवित्र होतं तेच आज पण आहे. आणि औंढा नागनाथ तालुक्यातून कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार संख्या मुंबईच्या दिशेने आपण आगेकूच करू दादाच्या याच्यामध्ये. धन्यवाद.
यानंतर हिंगोली शहर, हिंगोली शहराचं सुद्धा नियोजन आहे. मी भूषणदादांना विनंती करतो की त्यांनी हिंगोली शहराचं नियोजन सांगावं.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आज ही आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी एक ऐतिहासिक घटना आहे की माननीय संघर्ष योद्धा श्री जरांगे पाटील यांच्या ह्या संवाद बैठकीला अभूतपूर्व प्रतिसाद पडत्या पाण्यातही आहे, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. दादा, हिंगोली शहरामध्ये सर्व वॉर्डांमध्ये जिथं जिथं आपली बहुसंख्या आहे तिथं तिथं बैठका घेण्याचं काम सुरू आहे आणि आमच्या अंदाजाप्रमाणे नगर परिषदच्या यादीमध्ये जेवढे आपले समाज बांधव आहेत त्या प्रत्येक घरातून दोन दोन चार चार लोक येतील आणि हिंगोली शहर हे त्याच्या संख्येच्या मानानं जशी आपण सातबाराची सभा गाजवली, हिंगोली शहर देखील कुठल्याही तालुक्यापेक्षा मागे राहणार नाही ही तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. पाण्या पावसाचे दिवस आहेत, आपल्या सर्वांनी योग्य ती काळजी घेऊन याला निघायचं आहे. आपण तसं सांगतच आहोत प्रत्येक ठिकाणी आणि त्या अनुषंगाने या दोन ते तीन दिवसांमध्ये गाड्याचं नियोजन करण्याचंही काम सुरू आहे. या येत्या आठवड्याच्या आत हे पूर्ण नियोजन कंप्लीट होईल आणि आपण सगळे जायसाठी मार्गक्रमण करू. पुन्हा एकदा सर्वांना आपल्या निघण्यासाठी, आपल्या समाज बांधवांना जागृती करण्यासाठी एकत्र व्हावं असं मी आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ.
धन्यवाद दादा. भूषणदादा देशमुख यांचं आपल्या सामाजिक कार्यामध्ये हिंगोलीत खूप मोठं योगदान आहे. दादा, आज जे हे कार्यालय आहे हे कार्यालय त्यांनी आपल्याला या ठिकाणी मोफत उपलब्ध करून दिलेलं आहे, एक रुपयाही न घेता. आणि यापूर्वी सुद्धा समाजाचे जे जे उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये कोणाचाही विचार न करता ते शंभर टक्के स्वतः पुढे येतात. जयदीप दादांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे. या जयदीप दादा. जयदीप दादा देशमुख या कार्यालयाचं त्यांनी पूर्ण नियोजन ठेवलेलं आहे. कार्यालय आपल्याला मोफत उपलब्ध करून दिलेलं आहे.
सगळ्यांना जय शिवराय. आज मनोजदादांच्या जे इथं आपण मराठा समाजाचे जे मीटिंग घेतलेली आहे, आपल्याला जे मुंबईला जायचं आहे आणि एका शब्दात नाथराव आले होते, अमोल भाऊ आले होते आणि आम्ही सगळेजणच नियोजन करण्यात येते. म्हटलं आपलं मंगल कार्यालयाचं नियोजन करायचं आहे. मी म्हणलं आम्ही केव्हाही मनोजदादा करता जे आहे ते एका पायावर तत्पर आहेत, समाजाकरता जे आहे तन मन धनानं आम्ही आमचं जे काही सहकार्य होईल आमच्या देशमुख फॅमिलीचा आणि आमच्या नातेवाईकांचं ते आम्ही करायला तयार आहेत. आणि यापुढेही जे आहे मनोज दादांना नुसता आवाज दिल्याबरोबर आम्ही एका पायावर सगळेजण तयार राहू, ही मी ग्वाही देतो. धन्यवाद.
यानंतर हिंगोली ग्रामीणचं नियोजन सांगण्यासाठी मी अमोल जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी नियोजन सांगावं.
सर्वांना जय जिजाऊ. आपल्या हिंगोली नगरीमध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकोणतीस तारखेच्या दौऱ्यानिमित्त आलेल्या मनोजदादा यांचं सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो. सर्व मराठा बांधवांनी एक ठाम निश्चय केला आहे, तर आता ही आर आणि पारची लढाई आहे आणि आता जर आपण लढलो नाही तर कधीच लढणार नाही. हे एक दादाने हे केलेलं आहे की आता आपण ज्यावेळेस मुंबईला जाणार त्यावेळेस आरक्षण घेऊनच येणार आहे. त्यानिमित्तानं हिंगोली तालुका यापूर्वी थोडा मागं होता दादा, प्रांजळपणाने मी कबूल करतो, परंतु आता या तुमच्या दौऱ्यामुळं त्यांना एक नवसंजीवनी निर्माण झालेली आहे आणि आम्ही प्रत्येक गावातून प्रत्येक मराठा बांधव हा पेटून उठलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सत्तावीस तारखेला पूर्ण प्रत्येक घरातील एक माणूस याप्रमाणे, कारण चावडी बैठकीचा जे काय कार्यक्रम आहे कालपासून आमच्या इथे सुरू झालेला आहे, बरेच ठिकाणी चावडी बैठक झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लवकरच ज्या जी गावं राहिलेली आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करून संपूर्ण सत्तावीस तारखेच्या अगोदर संपूर्ण मराठा पेटून उठला पाहिजेत. आणि येणाऱ्या काळामध्ये दादांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकोणतीस तारखेला मुंबईच्या दिशेने कूच करायची. आणि आता ही आरपारची लढाई आहे, ही जर लढाई जर आपण हरलो तर आपण मराठा हरला असंच म्हणावं लागेल. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हात बळकट करण्यासाठी सर्वांनी दादांच्या पाठीशी ठाम उभं राहावं हीच एवढी या ठिकाणी मी तुम्हाला शिकवतो. आणि येणाऱ्या काळात हिंगोली ग्रामीणमधून जास्तीत जास्त संख्येने हा मराठा बांधव मुंबईकडे कूच होईल ही मी सर्व तुमच्या सर्वांच्या वतीने दादांना या ठिकाणी कळवतो.